तांब्या पितळाच्या भांड्यांना सोन्यासारखं चमकवण्याची ताकद या लिक्विडमध्ये आहे. फक्त तो किचनमध्ये उपलब्ध असलेल्या 2 ते 3 साहित्यापासून हे लिक्विड बनवलेलं आहे. या पद्धतीने फक्त या चमच्यानी हे लिक्विड टाकलं की ज्या ज्या ठिकाणी हे लिक्विड लागल्या गेलेलं आहे त्या त्या ठिकाणी लगेच तांब्या पितळाची भांडे चमकायला लागलेले आहे. या पद्धतीने मी असं लिक्विड सगळीकडे पांगून घेतलं, हात न लावता फक्त लिक्विड पांगवलं तर तांब्या पितळाचे जुन्यातील जुनं भांडं हे चमकायला लागलेलं आहे. आता हे जे पितळी आहे भांडं हळदी कुंकाचं, त्यामध्ये लिक्विड टाकलं, तेही त्याच पद्धतीने जिथे जिथं हे लिक्विड गेलं त्याच पद्धतीने चमकायला लागलेलं आहे. आता या पद्धतीने लिक्विड टाकलं तर खूप असं लिक्विड लागन, पण मोजक्या लिक्विडमध्ये खूप असे भांडे चमकवायचे आहे. आता त्यासाठी मी या पद्धतीचं लिक्विड केलेलं आहे. आता जेवढे भांडे आहे त्या पद्धतीने त्या क्वांटिटीनुसार लिक्विड बनवायचं आहे. आता हे जे भांडं आहे तेही खूप असं काळं झालेलं आहे. या पद्धतीने आता देवाचे भांडे घासण्यासाठी हा वेगळाच असा स्पंज ठेवलेला आहे. त्या स्पंजला हे जे लिक्विड आहे थोडं थोडं घ्यायचं आणि तांबे पितळाचे काळे झालेले जे भांडे आहे त्या सगळ्या भांड्यांना हे लिक्विड या पद्धतीने स्पंजनी असं लावून घेतलेलं आहे. आता जिथं जिथं आपला हात जात नाही त्या त्या ठिकाणी हे लिक्विड असं ओतायचं थोडं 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 चमच्यानी, म्हणजे त्याही आता हा जो गडवा आहे आतमधून थोडं जिथं जिथं लिक्विड गेलेलं आहे लिक्विड टाकून या पद्धतीने हलवलं की सगळीकडं हे लिक्विड जातं, आपला हात तिथं जात नाही त्या ठिकाणी हे लिक्विड जातं आणि आतमधूनही सगळे भांडे एकदम चकाचक असे निघत्या. हा जे दिवा असतो तोही त्यामध्येही थोडंसं 1-2 थेंब असं हे लिक्विड टाकलं. आता सगळे भांडे या स्पंजनी थोडं थोडं लिक्विड घेऊन सगळे भांडे स्वच्छ असे घासले. आता ते लिक्विड कसं बनवायचं तर सगळ्यात आधी एक वाटी घेतली, त्यामध्ये एक पोह्याचा चमचा लिंबू सत्व म्हणजे सायट्रिक ॲसिड असं घेतलेलं आहे, ते कुठंही सहज उपलब्ध होतं. फक्त एक चमचा, आता भांडे किती आहे त्यानुसार हे लिक्विड घ्यायचं आहे. त्यामध्ये एक लिंबू पिळून घेतलेला आहे. आता लिंबू काळा पडलेला असेल तोही चालेल.
एक लिंबू मी यामध्ये पिळलेला आहे. आता हे जे लिंबू सत्व घेतलेलं आहे त्या लिंबू जे पिळलेलं आहे लिंबाच्या ज्यूसमध्ये असं वितळून घ्यायचं आहे. आता हे वितळलेलं आहे. आता यामध्ये फक्त एकच वस्तू आपल्याला टाकायची आहे, बाकी काही यामध्ये टाकायचं नाही. ते म्हणजे एक चमचा मीठ घेतलेला आहे, ते मीठ टाकायचं आहे. आता याची क्वांटिटी या लिक्विडची खूप थोडी अशी झालेली आहे, ती वाढवण्यासाठी यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे. आता हे लिक्विड जे आहे ते बनवून ठेवता येत नाही. ज्या दिवशी बनवलं त्याच्या 1 तासाच्या आतच हे लिक्विड भांड्यांना लावायचं आहे, संपवायचं आहे. या पद्धतीने लिक्विड बनवलं. आता या सगळ्या भांड्यांना चोळून 5 मिनिटे मी हे भांडे तसेच ठेवले. सोन्यापेक्षाही जास्त चमक या भांड्यांना आलेली आहे. आता हे भांडे धुवून घ्यायचे आणि पुन्हा आपली जी भांड्याची साबण असती त्या साबणीने हे भांडे घासून स्वच्छ धुवून आणि पुसून ठेवायचे. कितीही म्हणजे जवळजवळ 8 ते 10 दिवस हे भांडे काळे पडत नाही, असेच्या असे जसे घासलेले आहे तसे हे भांडे दिसतात. त्याचा आंबटपणा जाण्यासाठी साबणीने स्वच्छ एकदा घासायचे, म्हणजे काळे पडत नाही आणि डागही पडत नाही. जास्त काळ भांड्याची चमक तशी टिकते. एकदम सोन्यापेक्षाही जास्त हे भांडे चमकायला लागलेले आहे. तांब्याचे भांडे ते एकदम चकाचक असे निघालेले आहे. या पद्धतीने एकदा हे लिक्विड बनवून म्हणजे न घासायचे, न घासता एकदम चकाचक असे हे भांडे निघालेले आहे.